सहकार भारती महाराष्ट्र प्रदेशाचे चौदावे त्रिवार्षिक अधिवेशन दिनांक एकवीस व बावीस सप्टेंबर रोजी साई पालखी निवारा शिर्डी येथे आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे व तीनशे तालुक्यांमधून सुमारे पंधराशेच्या वर सहकार भारतीचे क्रियाशील कार्यकर्ते सहभागी होणार असून या कार्यक्रमासाठी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे तसेच सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आदींसह मान्यवर उपस्थित राहणार असल्याची माहिती सहकार भारतीचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री विवेक जुगादे यांनी गुरुवारी शिर्डी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी बी एस एन एलचे संचालक रविकाका बोरावके आदींसह सहकार भारतीचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते.
भारतीचा सहकार भारतीचं त्रैवार्षिक अधिवेशन हे चौदावं आहे. म्हणजे सहकार भारतीची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये झाल्यानंतर हे चौदावं अधिवेशन शिर्डीमध्ये या साईनगरीमध्ये आम्ही घेतो आहे. मागचं अधिवेशन आपलं तीन वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार एकवीसमध्ये आळंदीला झालं होतं. दर तीन वर्षांनी हे अधिवेशन होत असतात. यावेळेला आम्ही शिर्डीची निवड केलेली आहे आणि हे अधिवेशन एकवीस आणि बावीस सप्टेंबरला साई पालखी निवारा शिर्डी या ठिकाणी संपन्न होणार आहे. या अधिवेशनाची विशेषता अशी असते की हे संघटनात्मक अधिवेशन असतं. साधारणतः सहकार भारतीचं जे कार्य आपलं महाराष्ट्रात आहे ते संपूर्ण छत्तीस जिल्ह्यांमध्ये आणि जवळजवळ साडेतीनशे तालुके आपले आहेत, त्याच्यापैकी सव्वा तीनशे तालुक्यांमध्ये सहकार भारतीचं काम आहे. या सहकार भारतीच्या प्रत्यक्ष कामामध्ये जे आपले कार्यकर्ते आणि पदाधिकारी राहतात त्या संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं हे अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये जे दायित्ववान कार्यकर्ते आहेत, ज्यांच्यावर कुठली ना कुठली सहकार भारतीची जबाबदारी आहे, असे संपूर्ण महाराष्ट्रातनं दीड हजार कार्यकर्ते या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत. या अधिवेशनाचं उद्घाटन एकवीस तारखेला, आपल्याला आत्ताच माहिती आहे की नवीन केंद्रामध्ये जे सरकार आलं तर सहकार मंत्री म्हणून अमितभाई शहा हे आधीपासूनच होते, पण आता सहकार राज्यमंत्री केंद्रीय मुरलीधर मोहोळ जे आपले पुण्याचे खासदार आहेत ते सहकारिता राज्यमंत्री केंद्राचे झाले आहेत. त्यांच्या हस्ते एकवीस तारखेला अकरा वाजता साई पालखी निवारा या अधिवेशनस्थळी या अधिवेशनाचं उद्घाटन होणार आहे. यावेळेला प्रमुख अतिथी या नात्याने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री मान्य श्री दिलीप वळसे पाटील हे उपस्थित राहतील. त्याचप्रमाणे स्थानिक आमदार माननीय श्री आशुतोषजी काळे हे सुद्धा उपस्थित राहतील. सोबतच महाराष्ट्राचे सहकार आयुक्त माननीय श्री दीपकजी तावरे हे सुद्धा उद्घाटन सत्राला उपस्थित राहतील. साधारणतः दीड ते दोन तास हे उद्घाटन सत्र चालेल आणि त्यानंतर दुपारी आम्ही मीडियाशी रिलेटेड एक सत्र आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांकरता ठेवलं आहे.
न्यूज एटीन लोकमतचे जे संपादक आहेत मिलिंदजी भागवत हे या अधिवेशनाला संबोधित करणार आहे. आणि साधारणतः आपण सगळ्या संघटनेमध्ये काम करत असताना मीडियाची आपल्याला आवश्यकता कशी पडते आणि मीडियाची सध्याच्या परिस्थितीमध्ये भूमिका काय आहे असं सत्र मिलिंद भागवत हे घेणार आहेत. त्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये श्री प्रकाशजी पाठक हे उत्कृष्ट व्याख्याते आहेत, वक्ते आहेत. देश विदेशांमध्ये त्यांचं भाषण अतिशय प्रसिद्ध आहे. कार्यकर्ता आणि संघटन या विषयावर प्रकाशजी पाठक मार्गदर्शन करणार आहेत. संध्याकाळचा आमचा कार्यक्रम अतिशय विशेष कार्यक्रम आहे. आपण संध्याकाळी सहा वाजता जो कार्यक्रम ठेवला आहे त्याच्यामध्ये दर तीन वर्षांनी या अधिवेशनामध्ये पुरस्कार देत असतो. सहकार क्षेत्रात चांगलं काम करणाऱ्या व्यक्तीला आपण दर तीन वर्षांनी या अधिवेशनामध्ये सन्मानित करतो. यावेळेला आपण आमदार प्रकाश अण्णा आवाडे हे इचलकरंजीचे अपक्ष आमदार आहेत. सहकार क्षेत्रात त्यांचं प्रचंड मोठं काम आहे आणि साधारणतः राजकीय क्षेत्रातनं थोडंसं बाजूला होऊन आता सहकार क्षेत्रात ते स्वतःला झोकून देणार आहेत. त्यांचं साखर कारखान्यापासून, एज्युकेशनपासून, टेक्स्टाईल मिलपासून, बचत गटांपासून भरपूर मोठं सहकाराचं काम आहे. त्यांना आम्ही हा कैलासवासी अण्णासाहेब गोडबोले जे सहकार भारतीचे पहिले अध्यक्ष होते त्यांच्या नावाने आम्ही हा पुरस्कार देतो. स्वर्गीय अण्णासाहेब गोडबोले स्मृती पुरस्कार हा यावेळेला प्रकाश अण्णा आवाडे यांना आम्ही देण्याचं जाहीर केलं आहे. एक्कावन्न हजार रुपये रोख आणि मानपत्र, सन्मान चिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या पुरस्कार देण्याकरता हरिभाऊ बागडे जे आतापर्यंत महाराष्ट्रात काम आपण सगळेजण ओळखतात, परंतु आता जे अलीकडेच दीड महिन्यापूर्वी राजस्थानचे राज्यपाल झाले आहेत, हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. हरिभाऊ पूर्ण दिवसभर एकवीस तारखेला आपल्या अधिवेशनात राहणार आहे. या प्रसंगी प्रमुख अतिथी या नात्याने आपल्या राज्याचे महसूल मंत्री आणि स्थानिक आपले पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील या कार्यक्रमाला उपस्थित राहतील प्रमुख अतिथी या नात्याने. विशेष सांगायची गोष्ट झाली तर हरिभाऊ बागडे हे सहकार भारतीचे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये महामंत्री होते. म्हणजे जसा मी आता महाराष्ट्राचा महामंत्री आहे तसे एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ते महामंत्री होते. त्याच्यानंतर ते आमदार झाले, मंत्री झाले, विधानसभेचे अध्यक्षही होते काही वर्ष आणि आता ते राजस्थानचे राज्यपाल झाले आहेत. आणखी योगायोग असा आहे की मागच्या आळंदीच्या अधिवेशनामध्ये आम्ही हरिभाऊ बागडेंना हा पुरस्कार दिला होता. अण्णासाहेब गोडबोले पुरस्कार हा हरिभाऊंना मागल्या अधिवेशनात दिला होता. यावेळेला त्यांच्याच हस्ते आम्ही प्रकाशजी आवाडे यांना हा पुरस्कार देतोय. अतिशय चांगला योगायोग हा यावेळेला आमचा जुळून आलेला आहे. साधारणतः पहिल्या दिवशीचं सत्र झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आमची पंचवार्षिक निवडणूक असते. साधारणतः लोकशाही सगळ्या संघटनेमध्ये असल्यामुळे सहकार भारतीसुद्धा ती कायम आहे. त्याच्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये अध्यक्ष आणि महामंत्री याची निवड होत असते, निवडणूक होत असते. तीन वर्षांनी आमची पूर्ण कार्यकारिणी बदलते, त्याच्यामुळे या अधिवेशनामध्ये पुन्हा नवीन कार्यकारिणी येईल. सकाळच्या सत्रामध्ये साधारणतः ही निवडणूक झाल्यानंतर आम्ही एक प्रस्तावाचं, ठरावाचं एक वेगळं सत्र घेत असतो. याच्यामध्ये सहकार क्षेत्राच्या विविध सेक्टरमध्ये नेमकं काय चाललं आहे सध्या आणि त्याच्यावर सहकार भारतीचं काय म्हणणं आहे किंवा सहकार भारतीची काय भूमिका आहे किंवा राज्याकडे आणि केंद्राकडे या सहकारितेविषयी कुठल्या समस्या आहे, कुठले प्रश्न आहे, त्याचे ठराव आम्ही दहा ते बारा घेत असतो वेगवेगळ्या सेक्टर वाईज आणि मग ते ठराव पारित करून त्याचं निवेदन आम्ही केंद्र शासन आणि राज्य शासनाला देतो आणि या सहकारितेचे वेगवेगळे प्रश्न कसे सुटतील याच्याकरता आम्ही हा प्रयत्न करत असतो. हे सत्र झाल्यानंतर मग नवीन कार्यकारिणीची घोषणा होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये आणि त्याच्यानंतर या अधिवेशनाचा समारोपसुद्धा होणार आहे. या अधिवेशनामध्ये आपल्या देशाचे म्हणजे जसं हा महाराष्ट्राचं आपलं काम आहे तसं राष्ट्रीय स्तरावरचं जे आपलं काम आहे तर राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर उदयराव जोशी हे सुद्धा दोन दिवस पूर्ण वेळ उपस्थित राहून कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहे. आपले राष्ट्रीय संघटन मंत्री माननीय संजयजी पाचपोर हे सुद्धा समारोपाला सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. सोबतच भारतीय रिझर्व्ह बँकेचे संचालक जे आपल्या सहकार भारतीच्या पहिलेच्या काळात संस्थापक सदस्य होते, म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून जे सहकार भारतीचं काम करत आहेत आणि सध्या भारतीय रिझर्व्ह बँकेचे जे संचालक आहेत माननीय श्री सतीशजी मराठे हे सुद्धा या अधिवेशनाला मार्गदर्शन करणार आहेत. साधारणतः वेगवेगळ्या सेक्टरमधले सगळे कार्यकर्ते, जवळजवळ दीड हजार कार्यकर्ते, मग याच्यामध्ये बँकांमध्ये काम करणारे आमचे कार्यकर्ते असतील, पतसंस्था सेक्टरमध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, हाऊसिंगमध्ये काम करणारे कार्यकर्ते असतील, बचत गटामध्ये कार्य कार्य करणारे काम असतील, मच्छीमार सहकारी संघटना आपल्या त्याच्यामध्ये काम करणारे आहेत, साखर कारखान्यामध्ये आहेत, मजूर सहकारी संस्थांमध्ये आहेत, म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं दुग्धमध्ये आहेत. जितकेही आपले सहकारितेशी आयाम आहे, जेवढे सेक्टर आहे त्या सगळ्या सेक्टरमध्ये सहकार भारतीचं काम खूप मोठ्या प्रमाणात चालतं आणि म्हणून केवळ पदाधिकारी कार्यकर्ता अधिवेशन म्हणून सुद्धा जवळजवळ दीड हजार कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. दोन दिवस सहकाराचं मंथन या ठिकाणी होणार आहे. सहकाराच्या ज्वलंत समस्यांवर या ठिकाणी उपाय शोधले सांगणार आहेत आणि जे मंत्री महोदय येणार आहेत त्यांना सुद्धा आम्ही काही सजेशन्स देणार आहेत. सोबत राहून काम करायचं आहे आणि त्या पद्धतीने हे दोन दिवस अधिवेशन चालणार आहे. सहकार भारतीची भूमिका ही अतिशय स्पष्ट आहे आणि वेगळी आहे. सहकार भारती ही स्वयंसेवी संघटना आहे. कुठल्याही राजकीय पक्षाशी सहकार भारतीचा संबंध नाही.
आणि म्हणून सहकार भारतीच्या प्रत्येक कार्यक्रमात विविध राजकीय पक्षांचे नेते आणि मंत्री हे हजेरी लावतात. सोबतच विविध राजकीय ज्यांची विचारधारा आहे ते सगळी विचारधारा ते बाहेर सोडून सहकार हा एक ज्वलंत आणि आजच्या परिस्थितीमध्ये जो आवश्यक विषय आहे तो घेऊन या सहकार भारतीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात. सगळ्या पक्षांचे, सगळ्या विचारधारेचे लोक सहकार भारतीमध्ये आहेत आणि सहकार चांगला व्हावा, बळकट व्हावा आणि भ्रष्टाचार मुक्त व्हावा याकरता आम्ही सतत प्रयत्न करत असतो. महाराष्ट्रामध्ये सहकार भारतीचं काम अलीकडे खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि त्याचाच परिणाम असा की जवळजवळ दीड हजार कार्यकर्ते दोन दिवस या ठिकाणी उपस्थित राहतील. सहकाराच्या सर्व प्रश्नांवर उत्तरसुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळतील. मला असं वाटतं की आपण सर्व पत्रकार बंधूंनी दोन्ही दिवस या आमच्या अधिवेशनात उपस्थित राहावं, आम्हाला प्रसिद्धी द्यावी, कारण आपल्या प्रसिद्धीमधनं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही बातमी सगळी जाणार आहे. त्या त्या ठिकाणी त्या पत्रकार परिषदा झाल्या.